गणपती उत्सव एक दिवसावर येऊन ठेपला असून याकरता येवल्यातील बाजारपेठ गणेश मूर्तींनी तसेच विविध सजावट साहित्याने सजले आहे. यावेळी विविध प्रकारच्या गणेश मूर्ती बाजारात दाखल झाल्या आहे. यंदा अयोध्या येथे श्रीरामांचे मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला असल्याने येवल्यातील बाजारात देखील श्रीरामाचे रूप असलेली गणेश मूर्ती सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे.
नाव श्री ज्ञानेश्वर नारायण रसाळ, राहणार पिंपळगाव लेप. माझ्या मुलांचा जो स्टॉल आहे त्याचं नाव साई आविष्कार स्टॉल आहे. माझ्या स्टॉलवर मुलांनी जे मूर्ती बनवलेली आहे ते सिंहासन रूपी बालगणेश आहे, नंदीवर सिंह शंकर आहे, अं, लालबागचा राजा आहे, दगडूशेठ हलवाई आहे, महाराजा आहे, अशा विविध क- प्रकारच्या मूर्ती त्यांनी बनवलेल्या आहे. आणि आता उद्यावर गणेश उत्सव आल्यामुळे आता गणेश उत्सव भरपूर ग्राहकांचा प्रतिसाद आमच्या स्टॉलला मिळत आहे. तरी बरेचशा मूर्ती आता बुक पण झालेल्या आहे. आता सरासरीपेक्षा कलरच्या आणि याच्या मटेरियलच्या किमती वाढल्या आहे आणि येणे जाणं भाडं तोडं नानाला खेडून आम्हाला यावं लागतं, इथपर्यंत यायला बराचसा खर्च येतो. सरासरी आम्ही येवला तालुक्याचे असल्यामुळं आणि गाव तालुक्याच्या गावातले असल्यामुळं आमच्या ग्राहकांचं मन समाधान व्हावं याच्यासाठी आम्ही होलसेल दरामध्ये आणि सरळ आमचा जेवढा खर्च होईल तेवढाच निघावा असे हेतून आम्ही आमचे मूर्ती हे स्टॉल लावून ग्राहकांची सेवा करतो.
नाव जगदीश राऊळे. उद्या गणेश उत्सव येवल्यात मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. उद्याच्या गणेश उत्सवासाठी मंडळासाठी आणि माझ्या घरगुती गणपती बसवण्यासाठी मूर- मूर्ती खरेदी करण्यासाठी आले. या येवले शहरामध्ये या वर्षी भरपूरशा असे उत्कृष्ट गणेश मूर्ती आलेल्या आहे. या गणेश मूर्तीमध्ये गणपतीचे वेगवेगळे रूप आपण या ठिकाणी आपण बघू शकतो. त्यामध्ये गणपती गणपतीचे रूप, शंकराची मूर्तीमध्ये एक रूप आलेले आहे, बाल गणेशाची एक मूर्ती आहे, चिंतामणी मूर्ती आहे, दगडूशेठ आहे, लालबागचा राजा, असे विविध मूर्त्या इथं आलेल्या आहेत. उद्या गणपती उत्सव साजरा होणार आहे येवल्यामध्ये, गणपती बसणार आहे, त्या कारणाने मी इथं गणपती मूर्ती आजच बुक करण्यासाठी.